नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला मुलांच्या आवडीचे कुरमुरा लाडू किंवा मुरमुरा लाडू पण तुम्ही याला म्हणू शकता, तर ते करून दाखवते. तर इथे मी 3 वाट्या कुरमुरे घेतलेले आहेत. ज्या वाटीने 3 वाट्या कुरमुरे मोजले त्याच वाटीने मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे, असा बारीक करून घेतलेला आहे गूळ. आणि तूप लागणार आहे 1 चमचा. अगदी पटकन होतात आणि साहित्यही खूप जास्त नाही लागत. चला तर आता आपण लाडू करायला घेऊया. सर्वात आधी आपल्याला कुरमुरे थोडेसे असे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. आता लो टू मीडियम फ्लेमवर मला हे कुरमुरे थोडे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं, कधी कधी कुरमुरे थोडे नरम पडलेले असतात किंवा असे वातड असतात, तर असे थोडेसे भाजल्याने काय होतं, मस्त कुरकुरीत होतात ते आणि लाडू पण छान कुरकुरीत लागतात. अगदी हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि इथे मी साधाच गूळ घेतलेला आहे. हे बघा, कुरमुरे आता भाजून झालेत, मी दाखवते एक तुम्हाला तोडून. हे बघा, एकदम मस्त कुरकुरीत असे झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते. आता त्याच पॅनमध्ये मी गूळ घालते आणि तूप. आता तुपाने छान शाईन येते लाडूना आणि गूळ हा आपल्याला लो फ्लेमवर वितळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, जास्त फास्ट केली तर मग काय होईल की गूळ लवकर करपेल. तर आता लो फ्लेमवर आपण गूळ वितळून घेऊया. हा बघा, गूळ लगेच वितळायला सुरुवात झाली आहे पूर्णपणे. आता वितळून घेऊया आपण गूळ. छोटे तुकडे थोडे करायचे, मग पटकन गूळ एकसारखा वितळतो. आता आपल्याला इथे खूप जास्त असा घट्ट वगैरे पाक नाही करायचा आहे. जास्त घट्ट जर केलं, गूळ जास्त जास्त वेळ वितळून घेतलं तर मग काय होईल की लाडू खूप कडक होतात. आता हा पूर्ण आपण गूळ एकसारखा करून घेऊया. हा बघा, गूळ आता पूर्णपणे वितळला आहे. आता काय करायचं आहे, 1 ते 2 मिनटं आपल्याला थोडंसं असंच उकळून घ्यायचं आहे, खूप जास्त वेळ नाही. हे बघा, 1 ते 2 मिनिटानंतर आता बुडबुडे यायला सुरुवात झाली आहे. आता आपण चेक करून घेऊया. गूळ पाण्यात विरघळायला नको इतपत आपल्याला घट्ट पाहिजे, खूप जास्त घट्ट नको आहे. हे बघा, गोळी होते आणि तुटत नाही आहे. हे बघा, ताणतोय फक्त.
आता इथे ह्या स्टेजला आपला पाक हा तयार आहे. खूप जास्त घट्ट नाही, तुम्हाला एकदम कडक हवे असतील तर थोडासा अजून घट्ट करायचा, पण इतपत आता हा झालेला आहे, कारण की मला जास्त कडक नको आहेत लाडू. आता मी गॅस बंद करते आणि हे कुरमुरे यामध्ये घालून घेते. बघा पुन्हा तुम्ही टेक्स्चर गुळाला बुडबुडे कसे येत आहेत ते. इतपतच आपल्याला पाक करायचा आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे कुरमुरे ह्यामध्ये घालते आणि पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण गॅसवरून काढून मिक्स करून घेऊया आणि मग लगेच लाडू वळायला घ्यायचे, नाहीतर मग ते मिश्रण कडक होत जातं. तेव्हा सर्व आता मी गुळाच्या पाकामध्ये कुरमुरे मिक्स करून घेतल्यात. आता आपल्याला हाताला थोडं पाणी लावायचं आहे, कारण की हे मिश्रण खूप गरम आहे आणि अगदी हलके आहे. बघा पाणी नक्की लावायचं आहे, नाहीतर मग हे बघा खूप चटके लागतात. असे आता सर्व लाडू मी तयार करून घेते. 15 मिनिटात तयार होणारे आणि अगदी मोजक्या साहित्यामधून केलेले आहेत. मुलांच्या आवडीचे कुरमुरा लाडू किंवा मुरमुरा लाडू तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.